हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल जगदाळे पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज आपण बोलणार आहोत आरोग्य आणि junk food याबद्दल. तर मंडळी, लहान मुलांना junk food दिलं पाहिजे का? दिलं तर ते किती प्रमाणात दिलं पाहिजे? त्यांच्या आरोग्यावरती त्या junk फूडचा किती आणि केवढा परिणाम होतो याबद्दल आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, junk food ही अशी एक गोष्ट आहे की ज्यामध्ये नाही विटॅमिन्स असतात, मिनरल्स असतात किंवा फायबर्स असतात. यामध्ये कोणत्याही प्रकारचे पोषण मूल्य देणारे एकही घटक नाही आहेत. त्याच्यामुळे खरंच ते आपल्यासाठी तर, आपल्या आरोग्यासाठी तर अपायकारकच आहेत, पण लहान मुलांसाठी ते जास्त अपायकारक आहेत. ते कसं ते आपण बघूया. तर काय होतं, junk फूडमध्ये अतिरिक्त प्रमाणात असलेले फॅट्स, कॅलरीज, मीठ आणि साखर यांमुळे आपल्या शरीराला किंवा लहान मुलांच्या शरीराला त्याचा कोणत्याही प्रकारे फायदा होत नाही, तर उलट त्याचे गंभीर दुष्परिणाम त्यांच्या आरोग्यावरती होतात. जसं की लठ्ठपणा. तर लठ्ठपणा कशामुळे येतो? तर जास्त प्रमाणात junk फूडचं सेवन केल्यामुळे लठ्ठपणा येतो. आणि त्याच्यामुळे काय होऊ शकतं, तर लहान वयातच उच्च रक्तदाब, मधुमेह आणि हृदयविकार यांसारख्या रोगांचा आपल्या मुलांना खरंच भविष्यामध्ये सामना करावा लागू शकतो. आणि त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची पोषणमूल्य नसल्याने शरीराच्या वा योग्य वाढीसाठी जी काही पोषणमूल्य लागतात ती त्याच्यामध्ये नसल्यामुळे लहान मुलांची शरीराची वाढ योग्य प्रकारे होत नाही आणि ते त्यांच्या इम्युनि इम्युनिटीसाठीही अतिशय धोकादायक होऊ शकतं. तसेच junk फूडमध्ये कोणत्याही प्रकारचे फायबर नसल्यामुळे किंवा फायबरचे प्रमाण कमी असल्यामुळे लहान मुलांच्यामध्ये पोटदुखी, अपचनाच्या समस्या ह्या उद्भवू शकतात आणि काही मुलांना तर कॉन्स्टिपेशनसारख्या समस्यांनाही सामोरं जावं लागतं. तर या junk फूडमुळे सगळ्यात महत्त्वाचा धोका काय निर्माण होतो, तर लहान मुलांच्या मेंदूच्या कार्यावरती परिणाम होतो, त्यांच्या रिअल बिहेवियरवरती परिणाम होतो. मेंदूच्या कार्यावरती परिणाम झाल्यामुळे त्यांच्या स्मरणशक्तीचा वेग मंदावतो. यामुळे काय होतं, तर त्यांच्या अभ्यासातील कामगिरीवरती परिणाम होतो, त्यांचं स्टडीजमध्ये जे स्पीड आहे ते मंदावतं, त्यांचा चिडचिडेपणा वाढतो आणि त्यांच्या स्वभावातील आक्रमकताही वाढू शकते. तसेच अजून एक महत्त्वाची गोष्ट कोणती, तर हे जे वय असतं लहान मुलांचं, हे त्यांच्या शरीराच्या योग्य वाढीचं वय असतं आणि त्या ऐन उमेदीच्या एजमध्येच त्यांच्या हाडांची वाढ खुंटू शकते. तर ते कशामुळे होतं, तर या junk फूडमध्ये जे ॲसिड असतं ते ॲसिडचं जास्त प्रमाणात सेवन झाल्यामुळे ते त्या हाडांवरती, हाडांच्या वाढीवरती परिणाम करू शकतं. त्याच्यामध्ये असलेली अतिरिक्त प्रमाणात साखर, त्या साखरेमुळे मुलांचं दातांचं आरोग्यही बिघडू शकतं.
तर मंडळी, हे आपण जे बघितलं हे अगदी कमी वेळात त्यांच्या आरोग्यावरती कशा प्रकारे दुष्परिणाम होऊ शकतो किंवा या junk foodच्या अतिसेवनाने त्यांचं आरोग्य कसं धोक्यात येऊ शकतं हे आपण बघितलं. आत्तापर्यंत आपण त्याचे दुष्परिणाम बघितले आणि त्या गोष्टी कशा टाळता येतील, त्याचे दुष्परिणाम कसे टाळता येतील, त्याचे किती प्रमाणात सेवन केले पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपण सविस्तरपणे दुसऱ्या व्हिडिओजमध्ये बघू आणि त्यासाठी एक मी वेगळा व्हिडिओ नक्की बनवेन. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येईन, महत्त्वपूर्ण माहिती देणारे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येईन आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओजना लाईक करा, माझ्या व्हिडिओजना शेअर करा आणि माझ्या चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा. आणि तोपर्यंत भेटूया पुन्हा एका नवीन विषयावरती आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत असेच हसत राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिट राहा.